मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याला प्रगतीपथावर वेगाने पुढे नेत आहे. विद्यार्थी आणि महिला सक्षमीकरणासाठी विविध योजना राज्यात राबवण्यात येत आहे. एकीकडे समाजातील विविध घटकांसाठी सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या माध्यमाने विकास साधला जात असतानाच तसेच आता 8 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींसाठी संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ करण्याचा निर्णय शिंदे सरकारने घेतलाय. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचनाही देण्यात आल्या आहेत. उच्च शिक्षणात महिलांचा सहभाग वाढावा, महिला सक्षम व्हाव्यात हा सरकारचा हेतू आहे. राज्यात आगामी काळात मोठ्या प्रमाणावर रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. महिलांना या मोठ्या संधीचा लाभ मिळावा यासाठीही राज्यात विविध ठिकाणी महिलांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. शिंदे यांच्या नेतृत्वात महिला सक्षमीकरणावर अधिकाधिक भर देण्यात येत असून महिलांचा सर्वांगीण विकास होत आहे.